तर हॅलो गाईस, कसे तुम्ही? आजचे न्यू ब्लॉग तुमचा खूप खूप स्वागत आहे. तर आज गाईस आम्ही चाललेलो आहे बोरा मारायला. तर आता मी टी शर्ट चेंज करतो, लगेच जाऊया. सगळी खालती वेट करतात, तर चला गाईस जाऊया. तर गाईस मित्रांनो, मी आलो आलो आमच्या गावावरती. तर आलो आता बोरा मारायला. तर तुम्ही बघला असेल इंट्रो. इकडे बघा सगळे आहेत. यार, काटा बिटा आहेत ना. बोरा बघा किती आहेत. तर बाईनी, वेदांनी अजून
काय तर आम्ही आलेलो आहे बोरा पाडायला.
लोकेशन सांग, तुम्हाला बोरा खायची असेल नॅचरल ऑर्गॅनिक तर ही बोरा खा.
आज बोरा आहे तिथं, बोरांची खाणी इथं. आम्ही पाहू शकता किती बोरा भरल्या, 1 2 3 पिशव्या भरलेल्या आहेत.
हे एक गोण आणि दोन गोणी भरले बोरांच्या.
आणि आमचा सगळा कर्णधार तो मामा आहे आमचा, तो बघा.
त्यांचं शेत आहे इथला.
त्यांचं शेत, त्यांचं दाखव, त्यांचं पण शेत दाखव.
कोणतं याचं?
ते काय आले बघ, वारकरी संप्रदाय.
काय काय काय
या इथे, या इथं आणा.
काय काय?
नाही नाही नाही, सॉरी, तुम्ही घेशाल.
नाही इकडे इकडे, नाही नाही इथे घेतला आम्ही इथे.
नाही नाही.
ही बोरा आम्ही पाहिलेली आहे काय इतकी अक्षय कडू येणार आणि आम्ही चाललेलो आता विकायला या पनवेलच्या मार्केटमध्ये.
हा. हा.
अरे नाही का, तू भरते काही बी नको बोलू.
अरे पनवेलच्या मार्केटमध्ये विकायला चालले आम्ही बोरा.
आपण इकायला कुठं आता?
इकडे वगैरे जाय काठी मॅन काठी.
डुबकी मारतो मी आता.
हा, पाणी नाही. यो यो भरला. इकडे सगळे आहेत. लोकेशन लोकेशन सांगा.
पावसासारखे बोरा पडतात खाली, बघा सर्व.
बघ सॅमी, सॅमी
नाही तो यो वाईट आहे.
नको नको,
दाखव लगेच, सॅमी दाखव.
दाखवाल नाही तिथं आता ती बोरं.
तर आता आम्ही चाललेलो आहे इकडं.
किती बोरं पडलेत खाली बघा बरं.
आता विघ्नाला बघूया कधी भेटलेले आहे. या बघा, अशा बरं भेटतात. खायला बियायला मजा येतं. आपण आता गावाची इकडे सेक्टर 27 तोंडा यायचं असलं तर या, आमच्या गावाच्याच बाजूलाच आहे.
गावाचं नाव सांग आपलं. रांजण पारा गावाला.
इकडे बघूया, आपला न्यू चॅनल खोललेला आहे सौरभ नानाने. इकडं न्यू चॅनल खोललेलं आहे, त्याच्याला इंट्रो देतं. चला आता चाललेलं आहे आता इकडं.
बघेला गेला.
काय जरूर ना. तर इकडं यांचाच आपला म्हणजे शेत आहे.
शेत नाही, आमची हे जागा आहे.
जागा आहे का?
मध्ये आम्ही बोरा मारायला आलो. आमची
ए ए ए, पैसे दे थंडा बिंडा आणतो.
जागा आहे. थंडा ना की.
जा, मी आणतोय, पैसे दे मग.
हे बघा.
एक थंडा आणतो, इथं थांबावं मी.
30 रुपये मी.
बोरा इथं बसा आता, आवडी होय, टाक.
30 रुपये देत आहे मी.
मस्त इकडं भाई बसलेला आहे.
ए, विकते पैसे दे ना.
इकडं बघत आहे.
हा, आमचे गावचे वगैरे ते छोटे.
तर अक्षानंद मी चाललेलो आहे खायला नर्सरी डेअरी, तर जाऊयात आता. बाबा, असा काही शांती कुठे भेटेल का सांगा जरा. चला, यावया जाऊन लगेच. इकडं घेत आहे थम्सअप ना चिप्स वगैरे काटली उठली. चला, काय थंडा थंडा काय खायला घेऊन आलेलं इकडं. चला आता इकडं बसूया, चला.
दे मयूर.
तर आता फायनली निघलेलं आहे. तिकडे बघा, तिकडं गाडी तिकडे आहेत. निघलेलं आता कुणाला ना तिकडं बघू शकताय.
अरे बाया वान मारिल वान तुरपेचे नट्याला वान. बोरा आम्ही पाहून आलो आता मस्तपैकी. बोरा बोरा पारून समाप्त झाली आता शिटी.
प्रत्येकाचा झाड वेगळा होता.
बोरा हा मग.
पारलीच ना.
सौरभ बरोबर न चालला. ए, काय आलं लागलं?
इकडं बघू शकताय दोन दोन. हे एक कुणाला नाही ते एक सौरवणारा. सेम टू सेम बारके होतं तेव्हा असे होते, काली बी आहेत.
मग आला.
तर इकडं आम्ही आता क्रिकेट खेळत आहे. क्रिकेट खेळतो इकडं, तिकडं दोन का पण. आता तू काय कुठली कुठली टीम आहे सांग.
यांचा नियम काय वेगळेच मला समजत नाही. नियम यांचं काय आहे ते काय समजत ना मला. काही बी करता नाही.
नियम कुठला सांगतो तू?
नियम बघ ना, यो यो चौका सांगते इकडे भुकीला कुठे जाऊ का?
2 रन, चल 2 रन, 2 रन.
3 वरची मॅच.
3 ओव्हरची मॅच आहे. तर इकडे करतो ना.
इकडे यो,
अरे तो आपले अक्षय ना, सौरभ ना, मी. तर बघूया काही स्कोर, कुठली टीम जिंकणार आहे. तर हे खिलाडी खूप डाईन बिन मारून कॅश पकडतात. तुम्ही खिलाडी काय काय करू शकत? कलाकारी चक्रवंशी.
आता बघू आपण बॉल येईल ना.
कशी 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 अच्छा. तर इकडे वगैरे येत आहे इकडं.